नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारला सत्तेची चढलेली नशा आणि एकूण सर्व राजकीय लोकांचा सत्तेच्या खुर्चीसाठी चाललेला खेळकोंडबा पाहिल्यानंतर ते शेतकऱ्याकडे लक्ष देतील का, असा एक प्रश्न यावेळी उपस्थित राहतो. सरकार सत्तेच्या नशेत आहे आणि राजकीय लोक सत्तेचा खेळकोंडबा करत आहे आणि मग जे महत्त्वाचा प्रश्न जो राहते शेतकऱ्यांचा, तो दुर्लक्ष मात्र होत राहते. त्यासंबंधीची संपूर्ण अशी बातमी आपण आज पाहत आहोत. कापसाचे दर वाढतील या आशेने घरात साठवून ठेवलेल्या कापसावर एका विशिष्ट किडीचा प्रादुर्भाव झाल्याने अंगावर चट्टे, खाज, पुरळ, ताप येणे असे प्रकार तर दिसू लागले आहे. घरातून कापूस बाहेर काढावा तर दर कमी आणि साठवून ठेवावा तर आरोग्य धोक्यात, अशा दुहेरी संकटात आपल्याला एकूणच शेतकरी सापडत असल्याचं आपल्याला दिसून येते. यंदा कापसाची लागवड कमी आहे, त्यामुळे चांगला दर मिळेल असा अंदाज बांधून कापसाचे उत्पादन शेतकरी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी घेतले. मात्र दर वाढवण्याऐवजी किंवा वाढण्याऐवजी सुरुवातीला मिळणाऱ्या दरावर वरचेवर घसरण होत असल्याचं आपल्याला एकूण बाजार समितीचा आढावा घेतल्यास आपल्याला लक्षात येते. सध्या मिळणारा दर हा परवडणारा नसलेल्या कारणांनी दरवाढीच्या आशेने कापूस अजूनही शेतकऱ्याच्या घरात तसाच पडून आहे. सध्या कापसाला केवळ 6,500पर्यंत प्रति क्विंटल दर मिळत आहे आणि कापसाची सरासरी खरेदी मात्र शेतकऱ्यांनी कल्पनाही केली नाही या खरेदीला कापूस जाईल. दर मिळत नसल्याने दरवाढीची जी प्रतीक्षा करत एकूणच कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी 50% कापूस जो आहे आपल्या घरामध्ये साठवून ठेवलेला आहे. तर शेतकरी बघा मित्रांनो, बघा, कापूस उत्पादक शेतकऱ्याची आजची जी परिस्थिती आहे अतिशय दयनीय आहे. पण राजकीय लोकांचा जो कल आहे तो सत्तेसाठी जास्त असल्याने कारणाने शेतकऱ्याकडं सध्या तरी कुणाचं अजून लक्ष गेल्याचं आपल्याला दिसून येत नाही. राज्यात यंदा 42,40,000 हेक्टरवर कापसाची लागवड झाली होती, ज्यामध्ये आपण बघा शेतकरी मित्रांनो, नाशिक, नगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, धुळे असेल, नंदुरबार, जालना, जळगाव, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात कापसाचे क्षेत्र जे आहे ते अधिक प्रमाणात आहे. हे काही असे प्रमुख जिल्हे आहे की ज्यामध्ये आपल्याला सांगता येईल की कापसाचे जे लागवड क्षेत्र आहे अधिक प्रमाणात इथं आहे. साधारणतः डिसेंबर जानेवारीतच कापसाची बहुतांश शेतकरी विक्री करतात. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, जे डिसेंबर आणि जानेवारीचा हा जो काळ असतो, बहुतांशी शेतकऱ्यांना तो विकावाच लागतो. कारण की कृषी केंद्राचे देणे असो किंवा मग हातचे काही कुणाकडून घेतले असेल तर ते देणं असो, तो पूर्ण व्यवहार पूर्ण करावा लागतो आणि स्वतःसाठीही पैसे शेतकऱ्यांना लागत असते. नवीन पेरणी असेल त्यासाठी, की नवीन शेतीमध्ये पेरणीसाठी असेल किंवा इतर कामासाठी असेल, पैसे लागत असते. त्यामुळे डिसेंबर आणि जानेवारी या काळामध्ये बरेचसे शेतकरी आपला माल जो आहे विक्रीसाठी काढत असतात. गेल्या वर्षी कापसाचा दर 5,000वरून थेट 12 ते 14 हजारपर्यंत गेल्याने यावर्षी कापसाचे दर वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी त्याला म्हणजे साठवणुकीवर भर दिल्याचं आपल्याला एकूणच लक्षात येते. नोव्हेंबरमध्ये 6,000 रुपये क्विंटल या दराप्रमाणे झालेली कापूस खरेदी डिसेंबरपर्यंत 6,800 ते 6,700 झाल्याने शेतकरी चिंतित सापडलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, एकूणच कापसाची विक्री करता येत नसल्याने अजूनही 50%पेक्षा अधिक कापूस आपल्याला साठवून असल्याचं आपल्याला एकूण दिसून येते. आजचा मार्केटचा जर विचार केला तर कापसाचे दर अतिशय खाली गेलेले आहे आणि त्यामुळे ते दर वाढतील अशी आशा जी आहे ती सध्या तरी मावळली दिसत आहे. आणि एकूणच राजकीय लोकांचा जो कल आपण बघितला तर तो शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष. तर शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.